तर मी आता मिक्स करते, तर काही मला लागलं तर तू ऍड कर.
Okay madam. Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज माझ्यासोबत आहे सानिका. खूप जण प्रश्न विचारतात सानिका कोण आहे, तर सानिका माझी सख्खी बहीण आहे आणि आज तुमच्याबरोबर मी आणि सानिका मिळून एक छानशी अशी रेसिपी शेअर करणार आहोत. तर आजची जी रेसिपी असणार आहे ती खूप जास्त हेल्दी रेसिपी आहे आणि सानिका म्हणते की त्याच्यामध्ये काही तुम्हाला म्हणजे गोष्टी असतील की ज्या एवढ्या पण हेल्दी तुम्हाला बनवायच्या नसतील तर
किंवा अवेलेबिलिटीनुसार तुम्ही चेंजेस करू शकता.
हां, तर तुम्ही त्याच्याऐवजी दुसऱ्या वस्तू वापरू शकता. तर ती ते अल्टरनेटिव्ह पण सांगेल तुम्हाला. आणि ही जी रेसिपी आहे ती होल अँड सोल सानिकाची रेसिपी आहे.
थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आपण आज बनवतो आहोत ओट्स कुकीज.
तर ती आता आपल्याला सांगणार आहे की काय काय त्याच्यासाठी इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते.
Yes, आपल्या रेसिपीला लागणारे जे सगळे पदार्थ आहेत ते मी इथे आत्ता घरातनं शोधून ठेवलेले आहेत.
Right, let's start.
तर आपण बघूया की पहिल्यांदा काय काय लागणार आहे. तर इथे मी घेतली आहे ओट्स पावडर आणि साधे फुल ओट्स पण घेतले आहेत. रोल्ड ओट्स म्हणतात. आपल्या इथे सफोला ओट्स वगैरे खूप छान मिळतात, म्हणजे भारतामध्ये तुम्ही ते वापरू शकता. त्याच्यानंतर मी घेतली आहे ब्राऊन शुगर. त्याच्यानंतर मी घेतलं आहे हनी. तर आता तुम्ही ह्या दोन्हीपैकी जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते वापरू शकता. तुमच्याकडे जर का मेपल सिरप वगैरे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, किंवा तुम्ही नुसती आपली व्हाईट शुगर जी आहे तीही वापरू शकता.
किंवा शुगर free कुकीज करायचे असतील तर तुम्ही खारकेची पावडर पण वापरू शकता, राईट?
येस, डेट्स पावडर वापरू शकता.
हां, आणि अजून एक क्विकली मी सांगते की हे जे ओट्स पावडर आहे ना, तर ते फुल ओट्सच सानिकानी पटकन मिक्सरला काढून घेतलेत आणि थोडी पावडर केली आणि थोडे ओट्स केलेत.
येस,
म्हणजे ओट्स पावडर अशी आपल्याला स्टोअरमध्ये शोधायची गरज नाहीये, we can जस्ट घरीच करू शकतो पटकन.
नाही आहे त्या ओट्सचे पावडर करू शकतो. इथे आहे व्हॅनिला इसेन्स.
हां,
ह्या सगळ्या आता आपल्या बेसिक गोष्टी झाल्या. ह्याच्यानंतर आपण जे त्याला अजून हेल्दी बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत, म्हणजे आपण बदाम वापरणार आहोत, ड्रायफ्रूट त्याच्यासाठी क्रंचसाठी बदाम आणि काजू इथे आहेत.
तर हे काजू बदामच्या ज्या बरण्या आहेत त्या कॉस्कोमध्येच मिळतात, तर त्यामुळे त्या खूप मोठ्या बरण्या वाटत असतील तुम्हाला.
त्याच्यामध्ये मी घालणार आहे आल्मंड बटर, पण ह्याच्याऐवजी तुम्ही पीनट बटर घालू शकता किंवा आपलं साधं कोकोनट ऑइल पण वापरू शकता किंवा साधं बटरही वापरू शकता, तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही वापरू शकता.
मी कॉस्कोमधलंच आल्मंड बटर यूज करते, ह्यातल्या बऱ्याचशा गोष्टी कॉस्कोच्याच आहेत.
हो, त्याच्यानंतर इथे मी वापरणार आहे चिया सीड्स. ओमेगा 3 जे असतं ते ह्याच्यामध्ये भरपूर असतं, त्या आपल्या हेल्थसाठी खूप चांगले असतात. आणि त्याच्यानंतर मी इथे वापरलं आहे
Flax seeds.
Flax seeds म्हणजेच आपलं जवस, काही लोक त्याला अळशी पण म्हणतात. तर आणि हे तर खूपच आपल्या रेग्युलर हाऊस होल्डमध्ये मिळणारं,
आपण जवसाची चटणी वगैरे पण करतोच ना, तर हे जवस असं दिसतं.
हो एक्झॅक्टली, इन्ग्रेडियंट आहे आणि ते खूप जास्त हेल्दी असतं की आयर्न रिच, कॅल्शियम रिच आणि फायबर, खूप जास्त फायबर. तर हे खूप हेल्दी आहे. आणि ऑलिव्ह ऑइल मी इथं घेतलं नाहीये, पण जसं लागेल तसं मी कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी मी ऑलिव्ह ऑइल वापरेन.
तर आपल्याला आता पहिल्यांदा ना ओव्हन थोडासा प्रीहीट करायला लावायचा आहे, म्हणजे थोडा गरम करून घ्यायचा ओव्हन आणि मग त्याच्यानंतरच आपण कुठलाही बेकिंग करतो. सो हा आपला बेकिंग पेपर, पार्चमेंट पेपर पण म्हणतात. आवाजाने ना आगच ते उठायला नको आहे फक्त. हा, आणि अजून एक म्हणजे तुम्हाला जर का ह्याच्यामध्ये ना थोडंसं चॉकलेट्स वगैरे ऍड करायचे असतील तर चॉको चिप्स मिळतात, तर ते पण तुम्ही ऍड करू शकता.
हो, ॲड करू शकतो. किंवा हे जे मी बटर, आल्मंड बटर वगैरे वापरते त्याच्याऐवजी तुम्ही नटेला पण वापरू शकता.
माझ्याकडे नाही आहेत.
आपण 350 फॅरनाईटला ओव्हन प्री हीट करायला लावणार आहे आणि त्याच्यानंतर जो कुकिंग टाइम असणार आहे तो 20 to 25 minutes असणार आहे.
म्हणजे आफ्टर 20 मिनिट्स चेक करत राहायचं.
चेक करायला करायचं.
स्टार्ट.
आत्ता 100 आहे, so it will take some time. आणि तोपर्यंत मग आपण सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून त्याचा डो बनवून घेऊया.
ओके,
तर मी आता सुरुवात करते आहे बेकिंग पावडरनी. साधारण 1.5 कप मी पावडर्ड ओट्स घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा कप मी फुल ओट्स घेतले आहेत. त्याच्यामध्ये घालते मी बेकिंग पावडर.
एकदम कमी घालायची, 1/4 टीस्पून वगैरे.
मी हे करते तोपर्यंत तुम्हाला बदाम आणि काजू थोडेसे बारीक करून देते.
हो देते.
त्याच्यानंतर मी घालते एकदम थोडंसं मीठ, एकदम थोडंसं, त्याला सॉल्टी टेस्ट पण खूप छान येते त्याच्यामध्ये. यात मी आता फ्लॅक्सीड्स ॲड करते,
अख्खेच फ्लॅक्सीड्स ऍड करायचे ना?
अख्खेच घालतीये. जर का तुम्हाला पावडर अवेलेबल असेल म्हणजे तुम्ही ती पण घरीच करू शकता, तर
फ्लॅक्सीड्सची तर पावडर लगेच होते, म्हणजे आपल्या जवसाची.
तुम्ही ती पण घालू शकता. अख्खे फ्लॅक्सीड तुम्हाला जास्त नाही घालता येत, कारण का ते तोंडात आले तर काही लोकांना नाही आवडत, पण तुमच्यावर आहे.
चवीनुसार आहे ते, आवडीनुसार. पण मी तर म्हणेन त्याची भरपूर पावडर करा आणि पावडर घाला, कारण की रोजच्या जेवणामध्ये, रोजच्या आहारामध्ये आपलं जवस असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर म्हणून रोज आयदर जवसाची चटणी किंवा काहीतरी तुमच्या आहारामध्ये जवस असलंच पाहिजे.
आता हे सगळे जे मी सीड्स वापरती आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता.
इकडे साईड बाय साईड मी बदाम हे करून घेते, काय म्हणे कुटून घेते, आणि काजू. तुमच्याकडे जर का वॉलनट्स असतील, अक्रोड, तर ते सुद्धा ऍड करा, ते पण खूप जास्त हेल्दी आहे. पण जनरल आपल्या घरात जे कुठले अवेलेबल असतील ते तुम्ही वापरू शकता. सानिका इथे ऍड करते ब्राऊन शुगर.
इकडं रेसिपी कमी आणि
मग तू परपट करतच नाहीये.
करतीये हे काय?
मला खूप आवडतात ड्रायफ्रूट, स्पेशली बदाम आणि अक्रोड.
हो, सानिकाला खूप आवडतं ड्रायफ्रुट्स.
आणि मला असं वाटतं की कधी पण अशी छोटीशी भूक लागते जेव्हा येता जाता काहीतरी, तेव्हा काहीतरी खाण्यापेक्षा मी 2 बदाम 2 अक्रोड असं खाते किंवा तेवढ्यापुरतं तरी शांत वाटतं.
आणि आधी तू भिजवून पण खायचीस ना?
प्लस हेल्दी. हो, मी अजूनही खाते रोज सकाळी 2 बदाम, 2 अक्रोड आणि 4 मनुका.
सानिकाचं सगळं बस ना एवढे बघ. ते इथे वाटी भरून घेतलेले आहेत काजू बदाम. ऍड करू?
यामध्ये आता आपण पहिल्यांदा सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेतले. आता नेक्स्ट स्टेप आपण ह्याच्यामध्ये वेट इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर स्टार्टिंग विथ ऑलिव्ह ऑइल. मी परत म्हणलं तसं तुमच्याकडे जे ऑइल अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता.
कारण की तुला ह्याचा अंदाज नाहीये ना, हे खूप कमी घालावं लागतं का? तुझ्याकडे पण सेम असलाच आहे? हा आहे व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट, म्हणजे vanilla essence.
नाही, माझं छोटं. हा पण Costco आहे का?
This is also from Costco.
मी घालतीये आल्मंड बटर.
Almond butter किती घालायचं?
तेच म्हणते ना की सगळे जे वेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे. आत्ता मी 2 चमचे घालून घेते पहिल्यांदा. त्याच्यानंतर जर का मला वाटलं की गोळाच होत नाहीये तर मग मी अजून ऍड करेन.
आल्मंड बटर घरी करू शकतो का?
हो, करू शकतो.
कसं?
सेम आपलं नॉर्मल आल्मंड्स असतात ते मिक्सरमध्ये, हां, जास्त वेळ हे करायचे.
मिक्सर.
जस्ट हात वॉश करून घेतलेत आणि मी आता हे हाताने मिक्स करणार आहे. तर मी आता मिक्स करते, तर काही मला लागलं तर तू ऍड कर.
Okay madam. तू किती वर्षापासून ही रेसिपी करतेस सानिका?
मला खूप आवडतात हे कुकीज आणि खूप क्विक होते.
आणि एका बॅचमध्ये आता जेवढं करतोय ना आपण, तर त्याच्यामध्ये किती होतील कुकीज?
अजून कर. 25 ते 30 कुकीज होऊ शकतात. आता अगेन ते साईजवरती अवलंबून आहे की तुम्ही कितपत करताय, पण एक साधारण
हा, पण एक साधारण जो कुकीजचा साईज असतो तो छोटाच असतो ना एवढा, जशी दुकानात बिस्किट वगैरे मिळतात तशी, तसंच आहे.
हो हो बाईट साईज, बाईट साईज बस हे घाल ऑइल.
बस. हे जे आहे ते organic extra virgin olive oil आहे.
आत्ता आपण ते घालतोय, पण कोकोनट ऑइलनी पण खूप छान होतात. आणि
आणि ही रेसिपी तू कुठे बघितलीस? म्हणजे तू स्वतः स्वतः थोडं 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 ऍड करत इन्व्हेंट करत गेलीस का असं तुझ्या फ्रेंडनी वगैरे तुझ्याबरोबर शेअर केली?
मला आता ऍक्च्युली आठवत नाहीये, पण ऑफकोर्स मॉडिफिकेशन तर झालेलं आहे त्याच्यामध्ये भरपूर, की काय कमी जास्त करू शकतो.
एवढ्या वर्षांपासून ती करते.
पण मला खूप आवडतात. आणि असं आपण कुठेतरी कोणाच्या तरी घरी पहिल्यांदा जातो किंवा असं, तर मला असं कुकीज न्यायला खूप आवडतं किंवा कपकेक्स असं जे की खाल्लं जातं.
आणि ते पण हेल्दी व्हर्जन हा, ढिगांडिग व्हाईट शुगर घातलेलं वगैरे तसं सानिका बनवत पण नाही आणि खात पण नाही आणि दुसऱ्यांना देत पण नाही. <laughs> हो ना?
पण आता अगस्त्य अजून छोटा आहे ना, त्यामुळे तुला हे सगळं म्हणजे इझिली करता येतंय.
हो,
जेव्हा अगस्त्यला ऍक्च्युली सगळे बेकिंग आयटम्स वगैरे आवडायला लागतील, मग त्यावेळेस थोडी ना थोडी पांढरी म्हणजे हा व्हाईट शुगर वापरलीच जाईल.
व्हाईट शुगर नाही, पण तरी पण मी खूप ट्राय करेन की त्याला जितकं हेल्दी देता येईल तेवढं.
या ऑफकोर्स, ते तर आहेच आहे. आणि रोज एक कुकी खाल्ली ना तर सेट आहे ना, एकदम परफेक्ट.
इनफ. तर आपलं इथे आता बॅटर बनवून झालेलं आहे, त्याचे आपण आता कुकीज बनवायचे. तर पहिल्यांदा तुम्ही त्याचा एक गोळा बनवून लाडूसारखा करायचं आणि नंतर तुम्हाला त्याचा जेवढी त्याची थिकनेस पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्या थिकनेसप्रमाणे तुम्ही ते फ्लॅट करून या पेपरवरती आपण मांडून घेऊया.
आणि ते पण सांग ना की जर का फ्लॅट बनवलं
हां, तुम्ही जितकं ते फ्लॅट कराल तितकी कुकी तुमची कुरकुरीत होईल. तुम्हाला जर का थोडं चुई टेक्स्चर आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जाड पण ठेवू शकता, कारण का आपण इथे बटर आणि तेलाचा कमी वापर केला आहे त्यातल्या त्यात, त्याच्यामुळे हे बाइंड असे कुकी डो सारखं नाही झालेलं आहे, चिकट.
आणि ह्याच्यामध्ये कुठलंही पीठ पण नाहीये ना.
कळलं का? एक्झॅक्टली. सो ते थोडेसे डेलिकेट डार्लिंगच असतात या कुकीज. तुम्ही जेव्हा ते फ्लिप करता हाफ टाईम नंतर तेव्हाही तुम्हाला खूप केअरफुली करावं लागतं, पण एकदा जेव्हा बनवून रेडी होतात तेव्हा एकदम मस्त क्रंची आणि खूप टेस्टी लागतात.
15 मिनिटानंतर आम्ही दोघींनी हे एवढे कुकीज बनवलेले आहेत आणि आम्हाला वाटलेलं की 25 तरी कुकीज होतील, 20 ते 25, पण I think किती झालेत, 16 कुकीज झालेले आहेत.
हो, 16 झाले. कारण का साईज थोडासा मोठा झालाय त्याच्यामुळे.
हा तेच, बट it's ओके, तेच आहे. म्हणजे तुम्ही जर का साईज मोठा ठेवला किंवा जाड कुकीज ठेवल्या तर मग कमी कुकीज, आणि जर एकदम छोट्या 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 केल्या तर जास्त कुकीज होतील. आणि ओव्हन प्रीहीट झालेला आहे, अगस्त्य उठलेला आहे, सो सानिका गेलेली आहे, पण परफेक्ट टाइमला अगस्त्य उठला, आमचं पूर्ण काम झालं आणि त्यानंतर तो उठला. आणि मी आता कुकीज ठेवते आहे ओव्हनमध्ये. तर 25 मिनिटं आता ठेवलेलं आहे आणि 25 मिनिटांनी कसे होतात कुकीज ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. तोपर्यंत हा जो सगळा इकडचा पसारा आहे तो सगळा मी आवरून घेते. आणि आम्ही छानसं असं डेकोरेशन पण करायचं ठरवलंय कुकीजवरती, तर ते काय असणार काय तर ते तुम्हाला बघायला मिळेल पुढे व्लॉगमध्ये. 20 मिनिटानंतर आपल्या ज्या कुकीज आहेत त्या अशा झालेल्या आहेत मस्त. आणि जसं सानिका म्हणलीच होती की त्या खूप जास्त नाजूक होतात, सो तुटण्याची पण शक्यता असते. तर I think एक दोन जराशा तुटल्यात, पण बाकीच्या इतर कुकीज ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट झाल्या आहेत. आणि व्हिडिओमध्ये त्या थोड्याशा डार्क दिसत असतील, पण तेवढ्या डार्क नाही आहेत ना, अशा नाही वाटत आहेत.
परफेक्ट.
आणि व्हिडिओमध्ये बघितलं तर थोड्याशा डार्क वाटत, मला माहिती नाही काय ते कलरचं असेल. तर सानिका इथेच उभी आहे, अगस्त्यला घेऊन उभी आहे. तर अगस्त्य उठला मगाशीच. आणि आता आम्ही कुकीजवरती चॉकलेटचं डेकोरेशन बनवणार आहे. तर जास्त नाही, थोडंसंच, पण माझ्याकडे हे चॉकलेट मेल्ट्स आहेत, तर हे मिल्क चॉकलेट आहेत आणि ते दिसायला असे दिसत. ऍक्च्युली मी इथे काढलेत साईडला. तर हे असे चॉकलेट मेल्ट्स मिळतात. तर हे मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही 1 मिनिटं किंवा 30 सेकंद असे केले गरम तर लगेच मेल्ट होतात. तर म्हणून मी काय केलंय की माझ्याकडे हे पायपिंग बॅग आहे आणि त्याच्यामध्ये मी हे चॉकलेट्स घालून घेतले आहेत. आता मी 30 सेकंडसाठी मायक्रोवेव्हमध्ये हे गरम केलं तर होपफुली हे मेल्ट होणार. Let's see. Chocolate खूप जास्त गरम आहे त्यामुळं. सियाना जस्ट स्कूलमधून आली आहे आणि सियानाला सानिका आता देते कुकीज, ज्या की आज आम्ही बनवल्यात आणि सियानाच आपल्याला टेस्ट करून सांगेल आता कशा झाल्यात ते.
टडा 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 टडा.
Cookie. I'm gonna try.
Try कर आणि सांग. तुला आठवतं का आपण लास्ट टाइम बनवले होते Siana cookies with your apron on, baking apron?
Hey? Oh yeah!
Yeah,
I like them.
You like that? वा,
but you are not expressing it.
तिला म्हण ना लय भारी म्हण ना एकदा.
Le body.
खरं सांग.
Le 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 body. I like it.
Really?
Mm-hmm.
Not for video.
Not for video. I love it.
Oh my god.
Cutie see you. तर इथे आपल्या कुकीज रेडी झालेले आहेत आणि आज सानिकानी छानशी अशी रेसिपी आपल्या सगळ्यांबरोबर शेअर केली, त्याबद्दल thank you Sanika. आणि आजचा video जर का तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर नक्की व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा.
अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
ओके,
भेटतो तुम्हाला सोमवारी सकाळी 10:30 वाजता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची
काळजी घ्या.
Bye.
Bye.
Bye.